ये अलग अलग दो, एक एक
बटन लावा ना.
याला पट्टी आहे, याला नाही पट्टी, याला प्लेन.
हा, रिटर्न केला आहे.
घेऊन गेले तिकडे.
वाले आगे सारे बस एक वाले आगे ले भाई तेरे हजार रुपये.
एक शर्ट बारह सौ का के हिसाब से. हजार अच्छा, दोबारा.
X Excel.
Vivanta हॉटेलमध्ये आज जे अ, सेल लागलेला आहे, खूपच असा अम, स्वस्त आणि मस्त असा सेल आम्हाला मिळालेला आहे. त्याच्यानंतर आज सकाळपासून आम्ही दहा एक हजाराची खरेदी झाली. त्याच्यामुळं सर्व नागरिकांना विनंती आहे की उद्याचे दिवस हा चान्स सोडू नका, सगळ्यांनी याचा अ, लाभ घ्यावा.
लाभ घ्या.
काय खरेदी केलंय तुम्ही?
अ, मी तर श- सहा सात तर शर्टच झाले, पॅन्ट, शूज, एक शूज घेतला आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं व्यवस्थित खरेदी झाली आता.
ब्रँड कसं वाटतं तुम्हाला?
ब्रँड एक नंबर आहे.
एक नंबर छान आहे ब्रँड.
काय आव्हान करणार शहरवासियांना?
शहरवासियांना जितकी होईल तितक्या लवकरात लवकर उद्याचा दिवसच हा सेल चालू आहे, सर्वांनी याचा लाभ घ्यायचा.
नाव योगिता जाधव, मी हर्सुल परिसरातून आलेली आहे.
हं.
आणि इथले जे ब्रँड आहे कपड्यांचं, एक नंबर आहे, खूप छान क्वालिटी.
ठीक आहे, धन्यवाद.
लक्ष्मणराव पायकडे, ॲडव्होकेट, राहणार हर्सूल, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हं.
मी या हॉटेलमध्ये आज जे एक ब्रँड खरेदी केला, दोन ब्रँड.
ब्रँड
एक आहे चप्पल पुना पुमाची आणि दुसरं आहे एक अंडरपॅन्ट अंडरपॅन्ट. हे दोन्ही खरेदी केली. मला मटेरियल चांगलं वाटलं आणि ब्रँडेड कंपनीचं आहे, त्याच्यामुळे त्याचं आकर्षण आहे. आणि ब्रँडेड कंपनी असल्यामुळे कसं माहिती आहे का, लोकांचा फ्लो पण आहे आणि वस्तू आवडतात, तर घेण्यास काही हरकत नाही आहे.
अच्छा. शहरामध्ये इतके अ, हे सेल आहेत म्हणजे, तर याच्यामध्ये वेगळं पण काय वाटलं तुम्हाला?
वेगळं पण म्हणजे बघ, ब्रँड म्हणजे असं आहे की बा काही व्हरायटीज वेगळ्या आहेत.
हं.
जसे झारा कंपनी, दुसरे अलोन कंपनी, ह्या कंपनी सहसा मिळत नाही दुसऱ्या मार्केटमध्ये. इथं आहेत अवेलेबल. फक्त साईजचा थोडंफार प्रॉब्लेम आहे, काही साईज मिळत नाही, परंतु ज्या आवडीनुसार जे लोक परचेस करू शकतात.
हं.
काय आव्हान करसान शहरातल्या नागरिकांना?
शहरात लोकांना आव्हान हेच आहे की बा लोकांनी यावं, बघावं, जास्तीत लोकांनी संधीचा फायदा घ्यावा आणि रेट पण रिझनेबल आहेत. रेट एवढं काही म्हणा तसं ते याच्यासारखे नाही आहे, रिझनेबल आहेत, तर घेण्यास काही हरकत नाही असं माझं मत आहे.
दत्तात्रय विश्वनाथ खांडेकर.
हं.
मी समर्थनगर आव सम छत्रपती संभाजीनगर येथे राहतो. तर मला इथे जाहिरातीवरून कळलं, मोबाईलवरती जाहिरात होती की इथे सेल आहे ब्रँडेड कंपनीच्या कपड्यांचा, त्यामुळे मी इथे आलो. तर मला इथे एक दोन गोष्टी खूप चांगल्या वाटल्या की शेरवानी वगैरे आहे, त्याच्यामध्ये खरोखर नाईंटी पर्सेंट डिस्काउंट आहे आणि बाकीच्या ठिकाणी खूप म्हणजे साधारण तीन हजाराची वस्तू असेल तर ती आपल्याला हजार आठशेमध्ये मिळू शकते. त्यामुळे मी इथे दोन गोष्टी खरेदी केल्या, एक शर्ट खरेदी केला आणि एक कॉटरची पॅन्ट खरेदी केली आणि मला बरं वाटतं आहे जरा.
काय आव्हान करसान शहरांना?
काय आव्हान?
इथे असं वाटतं की लोकांनी येऊन बघावं आणि जर आपल्याला आवडत असेल तर चॉईस इथे भरपूर आहे, त्यामुळे लोकांनी चॉईसच्या प्रमाणे खरेदी करायला इथं संधी आहे. लेडीजसाठी तर खूपच चांगली संधी आहे, लेडीजला चान्स आहे चांगला आणि लहान मुलांचे वगैरे भरपूर व्हरायटी आहे.
चांगले कपडे.
कपडे चांगले आहेत.